गुड मॉर्निंग मित्रांनो, कोकणकर सुहास या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आणि आपण आता परत आलो आहे गावी. आणि हा जाण्याचं कारण म्हणजे माझ्या मित्राची घरभरणी आहे धामणी बौद्धवाडी येथे, त्यासाठी आलो आहे. आणि ऑफिसचे मित्र आले सगळे आणि आम्ही सकाळीच राऊंड मारायला आलो आहे. हे आमच्या वाड्याची जागा सगळी, कलम वगैरे जे लावले होते ते यावर्षी आंबे थोडेसे लागलेत, पुढच्या वर्षी येतील. आणि बघूया आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आपण महेश कातळ जाणार, त्याच्यानंतर बौद्धवाडीत जाणार आहोत, ते तुम्हाला दाखवत राहील. आणि माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला, आणि बाजूचं बेल बटन दाबा, जेणेकरून माझी व्हिडिओची लिंक तुम्हाला सगळ्यात पहिले येत राहील. चला पुढचा व्हिडिओ बघूया आपण. आणि सकाळचा क्लायमेट बघा, पाऊस पडून गेला आहे, काल दुपारी पडला होता भरपूर, एकदम शांत आणि मस्त. चला पुढचा व्हिडिओ बघूया आपण. मित्रांनो, हे आपलं फणसाचं झाड आणि फणस लागलं एक, गेल्या वर्षी भरपूर लागले होते. आणि हे समोर बघा, हे कलमाचे झाड आहेत सगळे. इथे काजू आहे, काजू पण थोडेसे यावर्षी लागलेले. आणि हा आमचा वाडा, इथं आमच्या म्हशी असतात. मोर ओरडतोय आवाज सकाळचा. हे आमचं पूर्ण वाड्याच्या मागचा परिसर.
आता कुठला
नाही चालतं, झोपलाय अजून.
गेलो ना आता. आता आम्ही काय कंटाळला
का दमला?
आम्ही खाता मग.
मित्रांनो, आता सगळे आलेत आंघोळी करायला आपल्या विहिरीवरती. जी विहीर आपण पावसाळ्यात बघतो तीच. हे बघा, हे गणेशचं घर, लांबे माझ्या मित्राचं. त्याच्याकडनं आता आपण कांडणा घेतलाय पाणी काढायला आणि बसलेत आंघोळीसाठी. आणि आपलं समोर घर इकडे. क्लायमेट बघा काय मस्त झालं.
मी आता आहे पालगडला.
हा पालगड स्टँड आहे इथे. मित्रांनो, आपण चाललोय धामणीत आता. आपला नाश्ता वगैरे झालाय, सरळ चल आणि धामणीला चाललोय आपण आता इकडून.
धामणीला. धामणीला नंतर खेडला जाणार आहे.
आमचं पालगड गाव
सामना.
आणि आपली पुढे शाळा, पूज्य साने गुरुजी विद्या मंदिर पालगड. ही शाळा चेतन माझी.
आणि हे साने गुरुजींचं घर आहे इकडे, हे बघ. मित्रांनो, आता आपण पोहोचलोय धामणीत आणि आपल्याला जायचं आहे धामणी बौद्धवाडी इथे. बघूया पुढे. हा ते बघ सरळ. मी काय बोलतोय, इथून टाकण्यापेक्षा तिकडून टाक विशाल, सांगतो तुला. इकडे डायरेक्ट चढ वरती. आणि हे बघा धामणी बौद्धवाडीचा
कुठून घेऊ? कुठून घेऊ?
गेट. काका काहीतरी डायरेक्शन देत आहेत. सरळ इकडे आमचे उत्तम गमऱ्यांचं गाव सरळ. आणि हे बुद्धविहार सरळ.
कशाला
चला चढ ना आता
मंडप टाकला. कुठून जायचं आता?
खाली.
इथे
इकडे इकडे चाल की इकडे. मित्रांनो, आता आपण चाललोय मित्राला आणायला खेडला. तो ट्रेनने आला आणि आपण त्याला पिकअप करायला चाललोय आता. CNG भरायची येतच
तीन काढले आहेत.
भरून घेऊया ना. मित्रांनो, पोहोचलोय आपण आता दस्तुरी फाटा. राईट हँड साईडला जातो रोड तो दापोली वाकवली वगैरे सगळं. आणि आपल्याला जायचं लेफ्ट साईडला खेडला. आता आपण पोहोचलोय मित्रांनो खेड बसस्थानक. हे बघा, आणि आपल्या रेल्वे स्टेशनला जायचं आहे. आणि ट्रॅफिक ठरलेली आहे, फुल जाम झालं.
पुढे याची गाडी चालू आहे.
ST आले की फुल जाम. तर टाकेल फोडून आतमध्ये. ST depot Khed बसस्थानक.
एक कमी.
तर आता पोहोचलोय आपण भरणा नाका. आणि बस मस्त पेंटिंग केलेली आहे. पुढे जाऊन राईटला जायचं विशाल. पुढून आहे वाटतं. हा इथून
पुढे जायचं इथे.
इकडे राईट. सरळ. मित्रांनो, पोहोचलोय खेड रेल्वे स्टेशन.
पण नवीन काम केलंय. थांबलं आता लिंबू सरबत पियाला. तू काय मंडळी सगळे जेवायला बसले. विशू सगळे झालं नाही. ह्यांचं गाव लॉक करायचं ना. बनीने भात किती घेतलाय बघ, भूक लागली म्हणून. मित्रांनो, आम्ही ज्या घरभरणी आलो ते घर माझ्या मित्राचं. आता आम्ही आता इथं निघणार आणि इथून जाणार नांदगाव खेड दुसऱ्या मित्राच्या घरी. तर आम्ही आता आलो आहे भरण्याला, CNG टाकायला खेड. आणि हा आपला मुंबई गोवा हायवेने लाईन बघा CNGची. आमचा नंबर कधी येणार काय माहिती. हे बघा फुल एकदम. आणि हा मुंबई गोवा हायवे आहे आपला. हे बघा मित्रांनो, आपलं सर प्रोग्राम झाला आहे आणि आता जेवायला बसलो आपण. आधी जेवण कसं आहे काटे?
एक नंबर.
जेवण एक
जेवण एक नंबर एक.
तो काटे काटे फक्त पीसवर पीस घेतोय, बाकी काही नाही घेत आहे.
खाऊन तो विशू
एक नंबर.
ते आंबे ठेव ना, आंबे नंतर खावे जेवल्यावर. हे बघा आंबे बघा, आमच्याकडे आंब्याची काही कमी नाही कोकणामध्ये. हे बघा सुवर्ण राईस.
वाजे सुवर्ण राईस पाहिजे.
हो काय. हे बघा चिकनचा रस्सा बघा, काय तरी आहे खतरनाक. मित्र आपलं जेवण झालं, आता क्रिकेटचा सामना रंगला आमचा. चलो, हा मोठा बॅट्समॅन आहे जालगाव. अरे पकड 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 काटे यायचं खेळे. आणि हे बघा मस्तपैकी बाजूला जंगल आहे सगळं खतरनाक.
मित्रांनो, आता वाजलेत रात्रीचे 12:15 आणि आम्ही चाललोय आपल्या गावच्या मित्रांनी लावलेत मासे पकडायला जाळा लावलाय खाडीमध्ये ना.
हा खाडी.
आता बघूया भेटतात का आपल्याला. चाललोय आपण तिकडे आता. काटे कसं वाटतंय एकंदरीत फील?
आता कोकणमध्ये एकदम फील म्हणजे एकदम सुपर असं वाटतंय का हे जन्नत.
रात्रीचं कसं वाटतंय? जन्नत.
थोडक्यात सांगाय
जा विशाल, तू बस जा.
मी चेतन सोबत बसणार, बाकी गोष्ट
<laughs> बस ना मग. चला बघूया, जाळ लावले त्यांनी आणि बघायला जाऊया आपण आता.
हा, थोडक्यात सांगायचं झालं तर देवाला पडलेलं सुंदर स्वप्न म्हणजे कोकण.
चलो. कोकण एक नंबर यार. चल मी बसतोय टेबल, मी पुढं, विशू पुढं.
मला रस्ता माहिती आहे.
चला आता वाजलेत रात्रीचे 12:15 आणि आपण चाललोय आता मासे बघायला. बघूया. आणि हे बघ क्लायमेट बघा, एकदम थंड आणि भारी पाऊस पडून गेलाय मस्तपैकी.
त्या बेडकाला वाचवायचं
अशा वेळी कुठलं गाणं आठवतो विशाल तुला?
पाखरा
हे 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 नाही, कुठला रस्ता
नाही, ते काय नाही वाटत मला.
भारी वाटत ना.
ए, आशिष,
हे बघा जंगल, जंगलातून चाललोय आपण.
तिकडनं उतर.
12:45 झालाय,
अरे काय चान्स नाही इथं.
इथून दिसत पण नाही उतराय.
पागल चला.
पुरा जंगल आहे इकडं.
अरे नाही वाट काढून पण नाही रे चेतन, उगाच फालतू नको. कुठे ये? ए, ए. हा, ये तू इकडे ये, त्याला इकडून पाठव. काय माती पाठव. अरे काय चेतन करतोय?
पुढे आहे काय?
चान्स नाही आहे भाऊ.
मित्रांनो काय दिसतंय की नाही माहिती नाही. बघा पाणी फुल आहे एकदम. ही जगबुडी नदी आहे आणि हा जाळा लावलाय.
उद्या अनुभव भीती चालली अनुभव.
इकडनं तर उचलायचं बोलतात, ते कसं उचलणार त्यांनाच माहिती आहे, आपल्याला काय आयडिया नाही.
पोरं आल्यावर मगरी वर येत असतील की.
पाणी दिसणार आहे की नाही माहिती आहे. बघा जरा एकदा चेक करा.
पहिल्यांदा आलो पण अनुभव बघ.
कंबरभर आहे ना पाणी?
कंबरभर आहे, पाणी कमी झालं.
हां, हे तुम्ही लावलात किती वाजता आहे?
संध्याकाळी 5 वाजता.
हां,
मग काढा की आता नाही गेला तरी मासे.
आत्ता नाही, पाणी सगळा खाली होईल.
सकाळी पाणी पूर्ण खाली होईल.
इथं तुम्हाला पाणी एक थेंब पण नाही भेटणार.
मग सकाळी मला उठो. हा,
हो
काय बोलतो, हे सगळं पाणी निघून जातं.
मग.
हा.
आता भरती आले.
चढणीचे मासे. कुठे टाकतोय?
किती मेहनत आहे बघा इकडे मासे पकडायची.
त्याच्यावर वरती.
एकदम वर टाकतोय. नाही गेला नाही अजून.
हां गेला ना.
हा गेला. तिकडून तिकडून आता तुझ्या इकडे वरती कर तिकडून. तुझ्या इकडे तिकडून वर कर.
पाठी घे.
तिकडून वरती नाही करत काय?
काम तिकडनं वर बांधतो.
हा.
आता हे सगळे 5 वाजता येणार
ते 5 वाजता मला नका उठवू.
नाही? तुला कशाला उठवतोय आम्ही?
झोपते म्हातारीच्या. सगळी झोपली, सगळी जागे राहिली.
गुड मॉर्निंग मित्रांनो, आपण आता निघालो नांदगावमधून, चाललो आता पालगड, तिथून मुंबईसाठी निघालो आपण.
हे पाण्यात
हा ती वरती तोंड काढली ती आणि हे क्रोकोडाईल पॉईंट आहे आणि ते बघायला हे बघा मगरचे तोंड आहे बघा,
ते बघ ना.
हे मगर बघायला आलोय आणि जगबुडी नदीचं आहे.
बघ इकडे बसलेले असतात.
मित्रांनो हे बघा, हे क्रोकोडाईल बघा केवढे मगर केवढे मोठे रे,
तुझ्या खाली बघ आली.
ती बाया बघा ते धुवते त्या.
तरी पण ते माणसं बिंदास आहेत रे आतमध्ये.
6 फूट आहे, 6 फूट ती पण 6 फूट ती बघ.
हे बघ एक, हे बघ इकडे ती बघ, ती बघ समोर मोठी बघ, दोन आले ते बघ समोर समोर बघ, ते बघ, हा ती बघ केवढी आहे, हा ती बघ
हा मग हा ही बघ, ही बघ, इथे काय
बुडाले ते.
गेली आता.
गेले. मित्रांनो आता आपण पोहोचलोय पनवेलच्या मागे. आता पनवेलला पोहोचू आपण आणि कर्नाला पोर्ट समोर तुम्हाला दिसतंय. बाकी माणगाव थोडं ट्रॅफिक लागले आपला, बाकी रोड क्लिअर आहे सगळं मस्तपैकी. हे बघा कर्नाला पोर्ट आहे, कधी आलात तर नक्की भेट द्या त्याला. बाकी रोड एकदम ओके मस्तपैकी, क्लायमेट पण छान आहे. मित्रांनो आम्ही आता जे आपला फेमस हॉटेल आहे साई कृपा चिकन लपेटा तिथं बसलोय आणि गर्दी बघा, खाली पूर्ण पूल आहे म्हणून आम्ही वरती आलोय, पूर्ण जाम आहे. आमचा नंबर आता लागलाय, बघूया कधी मिळते आपला ऑर्डर. मित्रांनो आपला चिकन लपेटा आलेला आहे हे बघा, आणि या रोटी सगळ्या आहेत आणि भाई माझे मित्र आहेत सगळे.
हा 8 रोट्या खाणार आहे.
किती
किती रोट्या खाणार? 8 रोट्या.
भाई आता सांग काय ते लवकर. हा चौकट चल हा टाक.
बस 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 बस.
हे पनवेलमधले एकदम फेमस हॉटेल आहे चिकन लपेट्यासाठी, साई कृपा. आम्ही ट्राय करायला थांबलोय.
काही
आता संध्याकाळचे वाजले तर 5:45, तरी पण हॉटेल चालू आहे अजून.
आता जेवायचा टाइम झाला, 5:45 म्हणजे जेवू शकतो.
मित्रांनो आमचे सगळे मित्र आता तुटून पडले ते बघा. आम्ही सकाळी 12:30 वाजता निघालो, कुठे थांबलो नाही मध्ये. मग आता जेवायला थांबलो 6 वाजता. आता सत्तेबाई सत्ता चालू आहे, सत्तेबाई सत्ता आहे ना काटे.
मित्रांनो, हे साईकृपा हॉटेल आहे, चिकन लपेट्यासाठी फेमस. पण काही एवढं विशेष काय नाही. आपण जे घरी बनवतो टॅमॅटोमध्ये कांद्यामध्ये तेच आहे सेम, वेगळी टेस्ट काहीच नाही. हां, पण अंडा करी वगैरे असेल तर मस्त आहे. बाकी एवढं इथे गाड्या ज्या गर्दी करतात त्याचे एवढं विशेष काहीच नाही. चला आपण पुढचा व्हिडिओ बघूया आपण आता. मित्रांनो, आता वाजलेत 8:30 आणि आम्ही पोचलो आहे घोडबंदर रोडला. CNG भरायला थांबलो आहे आणि आम्ही 1 वाजता निघालो होतो. जरा मानगाव इंदापूरला आपल्या ट्रॅफिक लागली. आता बघूया आणखीन पुढे किती मिळतं ट्रॅफिक आपल्याला. आणि बघा लग्न चाललंय कोणतं तरी, जबरदस्त आहे.